रामकृष्ण हरी माऊली. आज माझा पहिला ब्लॉग. मी चाललो आहे शेगाव, म्हणजे विदर्भाची पंढरी. चला तर मग बघूया प्रवास कसा होतो पुढचा. प्रवासामध्ये ट्रेननी प्रवास करणार आहे. ट्रेनमध्ये कमीत कमी बजेटमध्ये आपण कसे शेगावला जाऊ शकतो याची तुम्हाला सर्व दाखवेल मी. तिकीटं वगैरे, खर्च वगैरे किती येईल आपल्याला शेगावला जायला.
आसनगाव रेल्वे स्टेशन. तिकीट घर आसनगाव रेल्वे स्टेशन. येथून आपण दोन तिकीटं काढलेत, आसनगाव ते कल्याण, Kalyan to Shegaon. आसनगाव ते कल्याण पडले आपल्याला पंधरा रुपये. Kalyan to Shegaon superfast एक्सप्रेसचे पडले आपल्याला एकशे ऐंशी रुपये.
का ध्यान रखें।
टोटली आपल्याला तिकीट खर्च झाला एकशे पंच्याण्णव रुपये.
अपने अपने कदम आगे जाइए, कोई भी अपनी गाड़ी के नीचे से आने जाने का प्रयास न करे.
आपली ट्रेन आलेली आहे आता सेवाग्राम एक्सप्रेस. आपण आता हिच्याने कल्याण टू शेगाव प्रवास करणार आहे. ट्रेनमध्ये बसलो आपण आता. कल्याण स्टेशनचा हे व्ह्यू बघा किती भारी आणि मस्त आहे. ट्रेनमध्ये बसल्यावर आपल्याला भूक लागली, मग आपण घरून आणलेली डबा ओपन केलाय. त्याच्यामध्ये आपण आणलं होतं भरीत, लोणचं, चटणी आणि चपाती. शेगाव रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर ईस्टला उतरायचे आहे ब्रिजनी. तिथून उतरून जरासं पुढे गेल्यानंतर पार्किंग एरिया लागेल. पार्किंग एरियामध्येच शेगाव ब संस्थानाच्या बस असतात, जे आपल्याला मंदिरापर्यंत पोहोचवतात. आता मी आपण आता त्याच बसमध्ये बसलेलो आहोत आणि आता आपल्याला मंदिरा इथं जो भक्तिनिवास आहे आपण तिथे चाललेलो आहोत बसमध्ये. बघू शकता रात्री एक वाजता पण म्हणजे साडेबारा वाजेपर्यंत पण फुल गर्दी असते बसला, कारण प्रत्येक गाडीच्या ट्रेनच्या फ्रिक्वेन्सीच्या नुसार बसेस अवेलेबल असतात. आपण आलो भक्तिनिवासला. इथे भक्तिनिवासला आल्यावर आपण आता पहिले तर जाणार आहे इथे बुकिंग एरियामध्ये. तिथे बघणार आहे आपल्याला रूम अवेलेबल होते का. तर आता आपण जाऊन इथे बघितलं रूम अवेलेबल होते का, पण सध्या आपल्याला इथे रूम भेटली नाही आहे. मग आपण तिथूनच दुसरी बस आनंद विहार भक्तिनिवास इथे आपण चाललेलो आहे बसमध्ये. ही पण संस्थानाचीच बस आहे. हिच्याने आपण पुढे आनंद विहार ला जातोय. तिथे उतरलोय आपण आता पुढे. रात्रीचा व्ह्यू बघा, एकदम क्लिअर, शांतता सर्व ठिकाणी. फास्टमध्ये चाललोय पुढे धावत, कारण की आपल्याला पुढे हे भेटली पाहिजे, रूम भेटली पाहिजे किंवा डोमेस्टिक हे भेटलं पाहिजे, बेड भेटलं पाहिजे. तर आपण पुढे कंटिन्यू करत पुढे चाललोय.
आता आपण आलो डॉमेटरी रूमला. आपल्याला रूम तर अवेलेबल नाही झाली, पण डॉमेटरी बेड स अवेलेबल झाले. त्याचे आपल्याला पडले एका पर्सनसाठी सत्तर रुपये. गजानन महाराजांचा फोटो आहे, जय गजानन. पुढे आपण इथे असे कॉमन हॉल आहे पंधरा बेडचा आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला दोन बेड अवेलेबल झालेले आहेत. इथे सर्व असं मोकळं, फॅन वगैरे आहे, स्वच्छता एक नंबर, क्लिनिंगमध्ये स्वच्छ आहे आपला सर्व. आता बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला एक मिनिटामध्ये, कारण रात्र भरपूर झालं, आता वाजले दीड.
रामकृष्ण हरी माऊली. आता आपण उठलो आहे, आंघोळ वगैरे झाली आपली. आता आपण जाणार आहे श्रीच्या दर्शनासाठी. बघूया आपल्याला किती टाइम लागतो तिकडे श्रीच्या दर्शनासाठी. चला आता पुढे बघूया. <clears throat> इथे प्रसादालयामध्ये सकाळी सात वाजतापासून नाश्ता चालू होतो. आपल्याला नाश्ता तर करायचा नव्हता, पण दोन कप चहाचे आपण कुपन घेतलेले चहाचे. प्रसादालयाची एंट्री बघा, एंट्रीलाच श्री गजानन महाराजांचा फोटो आहे. ते फोटोला बघून एकदम पॉझिटिव्ह व्ह्यू येते आपल्याला. आणि अरेंजमेंट म्हणजे सिटिंग अरेंजमेंट एक फाईव्ह स्टार हॉटेल सारखीच आहे, सर्व व्यवस्थित. आपल्या आता चहा पिऊन झाले, आता आपण एक दोन फोटो काढले इथे. फोटो काढल्यानंतर आपण आता बाहेर आलो. बाहेरचा व्ह्यू बघा किती भारी आहे मॉर्निंगला. अजून सूर्य निघाला नाही, पण तरी पण एकदम भारी असं दिसत होतं. असं वाटत होतं इथेच बघत राहावं, पण आपल्याला श्रींच्या दर्शनासाठी जायचं होतं म्हणून आपण लगेच तिथून निघालो. आता पुढचा प्रवास आपण संस्थानाच्या बसने करणार आहोत. आता आपण बसमध्ये बसलो आहोत आणि बसमधून ह्यो दिसणारा व्ह्यू मी कॅप्चर केला आहे मोबाईलमध्ये, बघा तुम्ही.
या बसमध्ये पण सकाळ सकाळी पण गर्दी होती, कारण की बस फुल भरून मंदिराकडे चालली होती.
आपण आता मंदिर परिसरामध्ये आलोय. फुल अशी सकाळची व्ह्यू आहे, जास्त गर्दी वगैरे तर नाही आहे. बघूया आता आपण दर्शनाला किती लाईन लागते वगैरे. चहा तर आपला झाला होता तिकडेच, आता चहा प्यायचा तर काही नाही आहे. बघूया पुढे किती टाइम लागतो दर्शनाला.
आता आपण मंदिराच्या आतमध्ये जातो. इथं निशुल्क चप्पल स्टँड आहे, जिथे आपण आपल्या चपला काढून ठेवू शकतो. हातपाय धुण्यासाठी इथे नळ पण आहे, हातपाय पण धुवू शकतो. पुढे आपलं लगेज ठेवण्यासाठी एक रूम आहे, तिथे आपण लगेज ठेवू शकतो फ्रीमध्ये. तिथे कसलेही चार्जेस घेतले जात नाही. आता आपण चाललोय दर्शनाला. दर्शनाला किती टाइम लागेल बघूया आपण.
आपले आता दर्शन झालेले आहे. दहा मिनटं लागले दर्शनाला. आता आपण या ब्लॉगची इथेच समाप्ती करूया. जय गजानन.